नमस्कार मित्रांनो, मराठी गुंतवणूकदार या youtube चॅनलवरती आपलं स्वागत आहे. शेअर बाजारातील डेली न्यूज अपडेट बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. या व्हिडिओमध्ये आपण खूप महत्त्वाचा विषय समजून घेणार आहोत आणि तो विषय आहे शेअर होल्डिंग पॅटर्न म्हणजे काय आणि तो कसा वाचावा. शेअर होल्डिंग पॅटर्न हा एक असा रिपोर्ट आहे जो आपल्याला सांगतो की कंपनीमध्ये कोणाचा किती टक्के हिस्सा आहे, म्हणजेच कंपनीवर कोणाचा किती मालकी हक्क आहे हे या शेअर होल्डिंग पॅटर्नवरून आपल्याला समजतं. चला तर मग अगदी सोप्या भाषेत समजून घेऊया शेअर होल्डिंग पॅटर्न म्हणजे काय. शेअर होल्डिंग पॅटर्न म्हणजे कंपनीचे शेअर्स कोणाच्या मालकीचे आहेत याचं विभाजन. थोडक्यात सांगायचं तर कंपनीचे शेअर्स वेगवेगळ्या गटाकडे असतात आणि त्या गटाचा किती टक्के हिस्सा आहे हे दाखवणारा चार्ट म्हणजेच शेअर होल्डिंग पॅटर्न. हा रिपोर्ट कंपनी प्रत्येक तीन महिन्यांनी SEBIकडे जमा करते आणि तो B S E N S E या वेबसाईटवर सुद्धा उपलब्ध असतो. शेअर होल्डिंग पॅटर्नमध्ये महत्त्वाचे चार भाग असतात. त्यातला पहिला आहे प्रमोटर्स. हे कंपनीचे मूळ मालक किंवा संस्थापक असतात. जास्त प्रमोटर होल्डिंग म्हणजे कंपनीवर संस्थापकांचा विश्वास आहे. त्यानंतर दोन नंबरचा आहे एफ आय आय, ज्याला आपण फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर असं म्हणतो. हे परदेशी गुंतवणूकदार असतात, जसं की मोठे फंड, बँका किंवा परदेशी कंपन्या. यांची गुंतवणूक वाढली तर मार्केटला विश्वास वाटतो की कंपनी मजबूत आहे. त्यानंतर तिसरा भाग आहे डी आय आय, म्हणजे डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर. हे भारतातील मोठे फंड असतात, जसं की म्युच्युअल फंड्स किंवा विमा कंपन्या इत्यादी. यांची गुंतवणूक वाढली तर ते कंपनीत विश्वास ठेवतात असं समजलं जातं. त्यानंतर चौथा जो भाग आहे तो आहे पब्लिक शेअर होल्डर्स, ज्याला आपण रिटेल इन्व्हेस्टर असं सुद्धा म्हणतो. आपण आणि आपल्यासारखे छोटे गुंतवणूकदार या गटामध्ये येतात. यांची होल्डिंग खूप वाढली तर कधी कधी रिस्क सुद्धा वाढते, कारण संस्थात्मक गुंतवणूकदार कमी होत आहेत का हे सुद्धा तपासावं लागतं. त्यानंतर प्रश्न असा येतो की हा सगळा शेअर होल्डिंग पॅटर्न वाचायचा कसा? तर अगदी सोपं आहे. सर्वात प्रथम गुगलच्या सर्च बॉक्समध्ये स्क्रीनर असं नाव टाकायचं आहे आणि त्यानंतर W W dot screener dot in याच्यावर क्लिक करायचे. त्यानंतर या सर्च बॉक्समध्ये आपण कंपनी सर्च करायची. उदाहरणार्थ रिलायन्स इंडस्ट्रीज. या होम पेजवरती आपल्याला इथं इन्व्हेस्टर असं नाव दिसतं, यावर क्लिक करायचं आणि यामध्ये आपल्याला कंपनीचा शेअर होल्डिंग पॅटर्न आपल्याला पाहायला मिळतो. इथं तुम्ही बघू शकता प्रमोटर पन्नास टक्के, एफ आय आय म्हणजे फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर एकोणीस पॉईंट एकवीस टक्के, त्यानंतर डोमेस्टिक इन्व्हेस्टर एकोणीस पॉईंट बहात्तर टक्के आणि पब्लिक दहा पॉईंट चौऱ्याऐंशी टक्के. हे चार महत्त्वाचे शेअर होल्डर कंपनीमध्ये आपल्याला प्रामुख्याने बघायला मिळतात.
आणि या शेअर होल्डिंग पॅटर्नमध्ये महत्त्वाचं काय बघायचं, तर जर प्रमोटर होल्डिंग वाढत आहे तर ते चांगलं लक्षण आहे, कारण मालक स्वतः गुंतवणूक वाढवत आहेत. त्यानंतर जर एफ आय आय आणि डी आय आय होल्डिंग वाढत आहे म्हणजे कंपनी मजबूत आहे. पण जर प्रमोटर होल्डिंग कमी होत आहे तर त्यामागचं कारण काय आहे ते तपासा. विक्री, नवीन शेअर इश्यू किंवा आर्थिक कारण हे सगळं माहीत करून घेणं गरजेचं असतं. त्यानंतर गुंतवणूकदारासाठी शेअर होल्डिंग पॅटर्नचा काय उपयोग असतो ते समजून घेऊया. तर पहिला उपयोग आहे, कंपनीवर कोणाचा विश्वास आहे हे आपल्याला समजतं. त्यानंतर दुसरा उपयोग असा आहे, कोण आपला हिस्सा वाढवत आहे हे आपल्या लक्षात येतं. प्रमोटर, एफ आय आय की डी आय आय की पब्लिक हे आपल्याला यावरून लक्षात येतं. त्यानंतर तिसरा उपयोग असा आहे, कोण विक्री करत आहे, म्हणजे या चौघांपैकी कोण विक्री करत आहे हे सुद्धा आपल्याला माहीत पडतं. आणि यावरून तुम्हाला कंपनीच्या स्थिरतेबद्दल आणि भविष्यातील विश्वासाबद्दल चांगली कल्पना येते. उदाहरणार्थ, जर एखाद्या कंपनीमध्ये एफ आय आय आणि डी आय आय दोघं पण सतत आपला हिस्सा वाढवत असतील तर ती कंपनी मजबूत मानली जाते आणि गुंतवणूकदारासाठी हा एक पॉझिटिव्ह सिग्नल मानला जातो. थोडक्यात शेअर होल्डिंग पॅटर्न म्हणजे कंपनीच्या शेअरचं मालकी हक्काचं विभाजन. Promoter, F I I, D I I आणि पब्लिक हे शेअर होल्डिंग पॅटर्नचे प्रमुख विभाग असतात. प्रमोटर, एफ आय आय आणि डी आय आय यांची जर होल्डिंग वाढली तर ती चांगली मानली जाते, पण प्रमोटर कमी झाला तर त्यामागचं रिझन मात्र तपासायला पाहिजे. आता तुम्हाला समजलं असेल शेअर होल्डिंग पॅटर्न म्हणजे नक्की काय आणि तो कसा वाचावा. तर ही होती आपली या व्हिडिओमधली शेअर होल्डिंग म्हणजे काय या विषयाची सविस्तर माहिती. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.